नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, मराठा आंदोलकांनी पंकजाताईंची गाडी खालापुरीत अडवली, कार्यक्रम न घेताच ताई पुढे निघून गेल्या. बीड लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाने प्रीतमताई मुंडेऐवजी पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी देण्याचे निश्चित केलेले आहे. येत्या 2 ते 3 दिवसात पंकजाताईंची उमेदवारी देण्याचे घोषित करण्यात येणार आहे. उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर पंकजाताईंनी गाठीभेटी बैठक आयोजित केलेल्या आहेत. संपूर्ण जिल्ह्याचा दौरा त्या येत्या काळात करणार आहेत. नियोजित दौऱ्यानुसार रविवारी बीडमधून त्या खालापुरीमध्ये गेल्या. खालापुरी बसस्थानकावर मराठा आंदोलक आधीपासून उभे होते. त्यांनी ताईंच्या गाड्या येताच एक मराठा लाख मराठा अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे पंकजाताई आणि त्यांच्यासोबत असलेल्या 4 ते 5 गाड्या न थांबवताच पुढे निघून गेल्या. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केले असले तरी ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देऊन सगळे सोयऱ्यांची मागणी सरकारने तात्काळ पूर्ण करावी, या मागणीसाठी मनोज jarange हे सध्या बीड जिल्ह्यात विविध गावांमध्ये जाऊन मराठा समाजाच्या बैठका घेत आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यास गावात सभा घ्यायला येऊ द्यायचे नाही, अशी भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली आहे. मराठा समाजाने कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर जाऊ नये, पक्षाचा प्रचारही करू नये, असे निर्णय अनेक गावांमध्ये घेण्यात आले आहेत. तर लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक गावातून जास्तीत जास्त मराठा आंदोलकांनी खासदारकीची उमेदवारी दाखल करावी, असाही निर्णय मराठा समाजाने घेतलेला आहे. असा प्रश्न उमेदवारासमोर आता निर्माण होणार आहे. Important update. धन्यवाद.